Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रगत संगणन विकास केंद्र पुणे भरती दोन हजार चोवीस. एकूण रिक्त पदे एकशे बारा पदे. नोकरीचे ठिकाण पुणे आणि अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. चला तर पाहूया ही ॲडव्हर्टिजमेंट डिटेलमध्ये ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण त्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर बघा, ही आहे ऑफिशियल ॲडव्हर्टिजमेंट. प्रगत संगणन विकास केंद्रे केंद्र सॉरी हे वाचू शकता तुम्ही, मिशन वगैरे. जॉब डिटेल बघा तुम्ही, कॉर्पोरेट कम्युनिकेशन असोसिएट content writing पुणे. त्यानंतर प्रोडक्ट सर्व्हिस आउटरीच मॅनेजर मार्केटिंग एक, प्रोडक्ट सर्व्हिस आउटरीच एक मार्केटिंग, प्रोजेक्ट असोसिएट front end back end database support वीस, दिल्ली बँगलोर. तर आपण पहिली बघूया. बघा, चाळीस वर्षे, लोकेशन पुणे, पोस्ट ग्रॅज्युएट, M C A M S C with flair content of writing mass communication equivalent. बघा, सात वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. जॉब प्रोफाईल इथे दिलेला आहे, अप्लाय करायचं आहे. सॅलरी बघू शकता एक लाख पस्तीस हजारापर्यंत. ठीक आहे. तर अशी प्रत्येक ॲडव्हर्टिजमेंटची इथे दिलेली आहे त्यांनी पोस्ट, तर ती तुम्ही बघू शकता आणि तुम्ही अप्लाय तिथल्या तिथे अप्लाय करू शकता. तर अशा बऱ्याच इथे एकशे बारा पोस्ट वेकंट आहे. जसं पुण्यातच ह्या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या पुण्यातच आहे. ठीक आहे. नंबर ऑफ पोस्ट इथे वन लिहिलेली आहे. ठीक आहे. दिल्ली, बँगलोर, दिल्ली, ही पुन्हा पुण्यातच आहे, ही पुण्यात आहे. अशा बऱ्याच ॲडव्हर्टिजमेंट आहे. प्रोजेक्ट इंजिनियर आहे, project engineer full stack development, G I S expert, infrastructure development आहे, मोबाईल ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट आहे. तर खूप अशा जागा आलेल्या आहेत, त्या तुम्ही इकडे व्ह्यू डिटेल आणि अप्लाय करू शकता. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या पोस्टचं क्वालिफिकेशन मेन्शन करायचा प्रयत्न करेल आणि लास्ट डेटसुद्धा मेन्शन करायचा प्रयत्न करेल. ठीक आहे.
आता एक्सपिरियन्स पण मागितलेला आहे, बघू शकता तुम्ही. एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. नो ॲप्लिकेशन फी. अप्लाय कसं करायचं तर ऑनलाईनच अप्लाय करायचं आहे तुम्हाला. मी आता तुम्हाला जी ॲडव्हर्टिजमेंट दाखवली तिथे अप्लायचं बटन आहे, तिथे अप्लाय करायचं. त्यानंतर तुमचे सगळे documents, P D F, resume, तुमचा जो रेझ्युम आहे तो पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचा. पाचशे के बीपेक्षा लहान असली पाहिजे त्याची साईज. जनरल इन्स्ट्रक्शन आहे त्या वाचायच्या आहे. इम्पॉर्टंट डेट बघा, सोळा नोव्हेंबरपासनं पाच डिसेंबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकतात आणि ईमेल थ्रू तुम्हाला इंटरव्ह्यूची डेट कळवली जाईल. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करूया. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.
खरं झालं.